सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा ढेरिंगे, आपल्या Pooja Travel Stories मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपण आज आलो आहे वेरूळ या लेण्यामध्ये, ज्याला एलोरा असेही म्हटले जाते आणि स्थानिक लोक याला वेरूळ असं म्हणतात. आणि इथे आपल्याला 100हून अधिक लेण्या पाहायला मिळतात. त्यापैकी ऑलमोस्ट 30-32 लेण्या बघितल्या जातात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे तीन प्रकारच्या लेण्या सगळ्यात जास्त फेमस म्हणू शकतो की बुद्धिझम, ब्राह्मणकालीन आणि जैनिझम अशा या तीन प्रकारच्या लेण्यांचा इथे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या लेण्या पाहायला मिळतात. आणि त्या लेण्या पाहण्यासाठी आज एक धावत पळत आम्ही ही छोटीशी भेट दिली आहे वेरूळ लेण्यांना. आणि आत्ता आपण आहोत कैलास लेणीमध्ये, जिथे आपल्याला अनेक प्रकारचे स्कल्पचर्स तुम्ही पाहू शकता. शिल्पामध्ये दगडामध्ये कोरलेले हे जे स्कल्पचर्स आहेत, तिथे तुम्हाला प्राणी असतील किंवा देवदेवतांच्याही प्रतिमा पाहायला मिळतात. आणि त्यामुळेच इथे आता बऱ्यापैकी इथली मोडतोड झाल्यामुळे ह्या गोष्टी इतक्या जास्त दिसत नाहीत किंवा इतक्या जास्त त्याचं आपल्याला रेखीव काम दिसत नाही. मात्र.